गंगापूर तालुक्यातील आसेगाव येथील चार तरुणांची पोलीस दलामध्ये विविध पदावर निवड झाली आहे. या तरुणांची निवड होताच गावकऱ्यांच्या वतीनं गावातून मिरवणूक काढत तरुणांचा सत्कार देखील करण्यात आलाय.
आसेगाव येथील अनु बाळू बल्लाळ आणि अतुल दांडगे यांची SRPF Chhatrapati Sambhajinagar येथे, भीमराव कीर्तिशाही पोलीस दल अकोला येथे, राम सोत्रे यांची पोलीस दल छत्रपती संभाजीनगर तर घनश्याम गायके नगर रचना छत्रपती संभाजीनगर येथे निवड झाली आहे. या निवडीबद्दल त्यांचा छत्रपती संभाजीनगर पश्चिम तालुका अध्यक्ष सर्जेराव चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवनियुक्त पोलिसांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी सदस्य विजय जाधव, दीपक राजगुरू, समाधान पल्हाळ, ग्रामपंचायत सदस्य शिवनाथ मालकर, कृष्णा खिल्लारे, आसिफ खान, पोलीस पाटील बाळू कांबळे, नारायण रावते, भारत कांबळे, बाळू बल्लाळ, मनोज जाधव, गुड्डू मेकॅनिक, गोविंद जाधव, किरण सोनटक्के, सलमान शेख यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.